आता आपण कांचीपुरममध्ये पोहोचलो आहे. मित्रांनो, आत्ता आपण पोचलो तिरुपती या ठिकाणी. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर आपलं श्रीशैल्यमचं वगैरे दर्शन झालं, आपण मागील ब्लॉगमध्ये ते दावलेलं आहेच. तर आता आपण श्रीशैल्यमपासून खाली पन्नास किलोमीटर आलो आहे आणि आपला जो रूट आहे, आपल्याला दोन रूट दावतात. एक रूट चित्तूरवरनं, दुसरा रूट कुठनं रे? गुगल मॅप जे आहे, दुसरा रूट एक चेन्नईवरनं.
चेन्नई.
तर चित्तूरवरनं एक्सप्रेस हायवे लागतो का?
नाही नाही, चेन्नईला हायवे हायवे आणि चित्तूरला मधला रस्ता आहे.
तर चित्तूर जे धावतंय तो मधल्या रस्त्याने आणि चेन्नई जे आहे तो रोडने. फक्त चेन्नईवरनं लांब पडतंय ना?
हा, पण एक हायवे रोड आहे, एक्सपोर्ट आहे.
हा, तर आपला असं जर थोडे लांब पडलं, पण रोड कसं आहे, आपण अनोळखी ह्या भागामध्ये, रोडची काय आपल्याला एवढी पूर्ण माहीत नाही. आपण जे निघालो आता हे गुगलच्या मॅपवरच निघालेलो आहे. गुगल भरोसे सब, गुगल जिकडं नेईन तिकडं. का आता आत्ता आमचा जे पाताळगंगेला जायचं होतं, कृष्णा नदीला जायचं होतं, मॅपने आम्हाला चुकवलं आणि दुसऱ्या साईडने श्रीशैल्यममध्ये आम्ही श्री गणेशांचं दर्शन घेऊन तो एक लेफ्टला रस्ता गेलेला आणि आत्ता जे आम्ही आलो आहे ह्या राईटच्या रस्त्याने आलेलो आहे. तर गुगलने आमच्यावर तशी मेहरबानी पण केली, आम्हाला थोडंफार चुकवलेलं पण आहे. तर आता हा नवीन रूट आहे, तर बघू आता. जर तुम्हाला ह्या रूटची माहिती असली तर नक्की कमेंटमध्ये सांगून आम्हाला रस्त्या रस्त्याच्या माहितीबद्दल मदत करा. बोटिंग खूप काय तिथं फिरण्यासारखं होतं. ठीक आहे, आता मिस झालं, काय करणार त्याला. पण बघू परत भोलेनाथांनी जर बोलवलं तर नक्कीच येऊ ह्या ट्रिपला आपण आणि त्याचा आनंद घेऊ आणि तुम्ही पण घेसाल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता मित्रांनो, आता आपल्याला कन्याकुमारी पहाटे पाच वाजेपर्यंत सांगते पोचन म्हणून, आणि आत्ता वाजल्यात एक वाजून वीस मिनटं झाले. तर आणि चालवाय मी एकटाच आहे, माझ्या संगती कोण नाही चालवाय. आता माझ्या संग जे आहेत ती दोन लहान मुलं आहेत, पण पंधरा सोळा वर्षाचे आहेत, त्यांना पण यायचं होतं बघाय, म्हणून ते पण निघाले. एक सोळा वर्षाचा आहे आणि एक दुसरं एक आहे. तर ते काय गाडी वगैरे चालवत नाही, मला एकट्यालाच चालवायचे. तर फुल एक म्हणजे डे आणि एक पूर्ण नाईट मला गाडी चालवावी लागेल, तेव्हा कुठं तर रस्ता कव्हर होणार आहे. बघू प्रयत्न करायचा, जर जमलं तर चालवायचे, नाही तर कुठं तर आधीमध्ये झोपून जायचं. सकाळी उठून आपला प्रवास कंटिन्यू करूया.
चेहरा फाटते ते.
वा, लोकेशन असं दिसतंय हे आंध्र प्रदेशमध्ये. हा डिझेल टाकून घेऊ. चार हजार का कर. तर इथं डिझेलचा रेट आहे सत्त्याण्णव रुपये सत्तावन्न पैसे. डिझेल महाग आहे इथं, तरी पण आपण आंध्र प्रदेशमधलं डिझेलचा रेट खूप आहे. रोडच्या बाबतीत एक नंबर आहे. सगळे डोंगर आणि हिरवगार शेतीच आहे. चला तर बघू संध्याकाळी आता काय आहे. अजून आपल्याला नॅशनल हायवे लागलेला नाही. कमी कमी श्रीशैलमपासनं आता दोनशे ऐंशी किलोमीटर आलो, पण अजून नॅशनल हायवे लागला नाही. आतलेच रोड आहेत, खूप सुंदर रोड आहेत. मित्रांनो, धावण्यासारखं काय नाही, सगळे सु वसाड पडलेले रोड आहेत. झाडे दिसते आजूबाजूला तेवढंच. कुठलं गाव आहे हे पण आपल्याला माहीत नाही. आणि गावाची नावं एवढे अल्ला पाडेन, फल्ला पाडेन, कल्ला पाडेन, अरे काय गाव आहे नाव काही समजत नाही. हा बाबा, आता नॅशनल आहे आपण समजा चेन्नई, बेंगलोर, तिरुपती हे असं ओळखतो, पण इकडे काय ओळखलं नाही. कुठलं गाव आहे काय आहे.
तर जिंतूर काय चित्तूर चित्तूर असं ते ठीक आहे, पण हे भलतंच काहीतरी दिस नाव आहेत, कधी ती वाचली पण नाहीत नाव, कधी बघितली पण नाहीत. अशा रूटने आम्ही चाललेलो आहे. आता कालपासून आपली गाडी झाली नऊशे नव्वद किलोमीटर, म्हणजे साधारणतः आता आपल्याला अजून साडेसातशे किलोमीटरचा प्रवास बाकी आहे आपला. आणि वाजले साडेचार. हा बघा, बघू दहा अकरा वाजेपर्यंत चालवायची गाडी, कुठं तर झोपून जायचं. उद्या उद्या पोहोचू ना आपण कन्याकुमारी रामेश्वरमला. आपण आलो आहे कडप्पा बॉर्डरपाशी. त्या राईटला गेलेला आहे तिरुपतीला रोड. इथनं तिरुपती राईट एकशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे आणि आपल्याला जायचं आहे आता लेपला. हा सुरू गेला रोड इकडं बघा नजारा. हे काय दिलं इथं बरोबर. अजून आपण आंध्र प्रदेशमध्येच आहे, अजून काय तामिळनाडू लागलं नाही आपल्याला. अहो परेशान होतं इथल्या ह्याने माणसं. हिंदीचं काय नाही, भाषेचा प्रॉब्लेम खूप हे होतो, त्रास होतो. इंग्लिश पण येत नाही त्यांना नीट. हिंदी तर काय लांब लांबपर्यंत संबंधच नाही, आणि मराठीचं तर काय त्यांनी आयुष्यात जन्मात कधी माहीत नसेल त्यांना मराठी पण. हा आहे तिरुपती रोडचा टोल नाका. चलो आणि आम्हाला कल्पना नव्हती की तिरुपतीपासनं श्रीशैलम ते तिरुपती रोडनी जावं लागतं म्हणून कन्याकुमारीला. नाहीतर आम्ही प्लॅनिंगमध्ये तिरुपतीचं दर्शनाचा पण प्लॅनिंग केला असता, त्याच्यासाठी दोन दिवस एक्स्ट्रा घेतले असते, पण आमचा तसा प्लॅनिंग नव्हता, त्याच्यामुळं खरंच कल्पना नव्हती आपल्याला. असती कल्पना तर एवढ्या जवळनं जायचं म्हणल्याच्या नंतर विष्णू भगवानपासून थोडं दुःख वाटतंय की आपण एवढ्या जवळ असून जाऊ शकलो नाही. ठीक आहे, एक आपण त्याची सेपरेट ट्रिप करू. चला बघू पुढे भेटू.
कोणता?
हा ना,
हा
चला. सकाळी अकरा वाजल्यापासनं असा नॅशनल हायवे भेटला नव्हता, आता शीक मिळाला बाबा. Okay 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 okay. चलो यार, बस नहीं तो ट्रक इधर से जाएंगे तो जाएंगे, जाएंगे तो जाएंगे. चेन्नई एकशे चौतीस धावतोय.
हा चेन्नई आता
हा बेंगलोरचे आहे, चेन्नई वाटतं हवे.
तिरुपती हायवे,
नाही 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 नाही, कसं नाही.
रेणिगुंटा एक्सप्रेस आहे.
तेरा किलोमीटर. अरे आपल्याला तिरुपतीला कशाला जायचे तेव्हा? कडप्पा एकशे तेहतीस.
रोड एकच आहे, रोड एकच आहे, फक्त फाट्या फुटल्यात.
हम्म
आता इथून याला पण जाते, रेणुगुंटाला पण जाते. तो रोड चाललाय ना रेणुगुंटाला चाललाय. इकडं चेन्नई एकशे पंचवीस आहे, तिरुपती तेरा, गुडीमल्लम तेरा.
ओके, रस्ता बरोबर आहे का?
हा रस्ता बरोबर आहे, सरळ.
रोड आता पुढं जाऊन टर्न बसेल.
रिटर्न आहे का? पण तिरुपतीमध्ये आहे की आता काय राव, झालं असतं आपलं दर्शन तिरुपतीला आहे का? एकच दिवस घे आपण, वा एक दिवस वाढवला असता.
दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे आता तिरुपती बालाजी.
चला माहीत नाही. एक हां दहा किलोमीटर तर आहे आता, बारा बारा किलोमीटर आहे. चला आपलं इकडूनच लांबनच दर्शन करू.
हं? हं?
त्यांच्या नगरीतनं चाललोय, इथनंच आपलं त्यांना नमस्कार म्हणून
काढून कुठं लावायची?
त्यांच्या त्यांच्या काहीतरी आपण एक करणारच आहे बालाजी ट्रिप.
नाईट शिफ्ट केलाय त्या सोसा म्हणजे तिथं सोसायटीतच आहे का दुसऱ्या सोसायटीत आहे?
आता आपण कांचीपुरममध्ये पोचलो आहे आणि आता वाजल्यात पावणे अकरा. आपण सकाळी अकरा वाजता चालू केला होता प्रवास, तर पाचशे किलोमीटर आपण बारा तासामध्ये कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो, हा ब्लॉग इथं थांबवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये उद्या. Good night.